छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
ग्रामपंचायत अंतर्गत मंजूर करण्यात आलेली नालीची कामे अद्याप पूर्ण झाली नसून बहुतांश ठिकाणी ती अर्धवट अवस्थेत आहे. परिणामी संपूर्ण गावात घाणीचं साम्राज्य पसरलेलं असून नालीतील सांडपाणी थेट पिण्याच्या पाण्यात मिसळत असल्यानं नागरिकांच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण झाला आहे. गावातील रस्त्यांच्या कडेला, वस्त्यांमध्ये आणि घरांजवळ नालीचं पाणी साचून दुर्गंधी पसरली. योग्य निचरा व्यवस्था नसल्यामुळे डासांची पैदास वाढलेली असून अतिसार, ताप, त्वचारोग यांसारख्या आजारांचा प्रादुर्भाव होण्याची भीती व्यक्त केली जाते. अनेक ठिकाणी नळाला येणाऱ्या पाण्यातून घाण आणि दुर्गंधी येत असल्याच्या तक्रारी ग्रामस्थांनी केल्या. नालीचे काम सुरू असून मध्येच बंद करण्यात आल्यामुळे सार्वजनिक आरोग्य धोक्यात आलंय. ग्रामपंचायत प्रशासन आणि संबंधित ठेकेदारांच्या निष्काळजीपणाबद्दल ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप आहे. वारंवार तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे. तातडीने अर्धवट नालीकाम पूर्ण करून सांडपाणी आणि पिण्याच्या पाण्याच्या लाईन पूर्णपणे वेगळ्या कराव्यात, तसेच पाणी पुरवठ्याची शुद्धता तपासून ग्रामस्थांना स्वच्छ पाणी उपलब्ध करून द्यावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. अन्यथा ग्रामसभा, तहसीलदार आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.